न्यू गोल्डन क्लबने गेल्या 15 वर्षांपासून मंद्रुप व परिसरातील गरीब व आर्थिकदृष्ट्या मागास खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी केलेले कार्य कौतुकास्पद आहे. खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर यश मिळवून गावाचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन सोलापूर जिल्हा दूध संचालक सुरेश आसापुरे यांनी केले. येथील न्यू गोल्डन क्लबच्या 15व्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच अनिता कोरे होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपसरपंच भगवान हनुमाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, RK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोठे, यासीन मकानदार, आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष निरंजन ख्याडे, अखिल भारतीय किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे, सेवा दलाचे तालुका अध्यक्ष उमाशंकर रावत, वंचितचे तालुका अध्यक्ष सचिन फडतरे, ज्येष्ठ पत्रकार अमोक सिद्ध लांडगे, पत्रकार अमोक सिद्ध मुंजे, अनिल जोडमोठे, कुरघोटचे माजी सरपंच बाघण्णा अटकर, उद्योजक शिवानंद कालदे, निलेश हेळकर, प्रीती कोरे, प्रवीण कुंभार, उमाशंकर रावत, शिवराज मुगळे आदी उपस्थित होते.